अलिबाग, दिनांक 18 एप्रिल 2024. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए देशात काम करीत आहे. राज्यात एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करीत आहे. या नेतृत्वाखाली बळशाली देश राज्य बनविण्याच्या भूमिकेतून ही निवडणूक लढवित आहोत, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष, रायगड लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांनी येथे व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, भाजप रिपाई महायुतीचे रायगड 32 लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुनील तटकरे यांनी गुरुवारी अलिबागमध्ये जोरदार शक्तीप्रदर्शन करीत भाजपचे नेते मंत्री रवींद्र चव्हाण, शिवसेनेचे प्रतोद आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. कुरुळ बायपास येथे महायुतीच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. खासदार सुनील तटकरे, रायगडचे पालकमंत्रीसह आदीने मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर महायुतीतील घटक पक्षाचे नेते, रायगडचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, शिवसेना प्रतोद आमदार भरत गोगावले, आमदार प्रशांत ठाकूर, योगेश कदम, महेंद्र दळवी, महेश बाळदी, अनिकेत तटकरे, महेंद्र थोरवे, शेखर निकम, विनय नातू, सूर्यकांत दळवी, किरण सामंत, धैर्यशील पाटील, नितीन सरदेसाई, दिलीप भोईर, पंचायत समिती रोहाचे माजी सभापती रामचंद्र सकपाळ, ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे, अमित घाग, ॲडव्होकेट महेश मोहिते यांच्यासह पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते.
नरेंद्र मोदी साहेब कशा पद्धतीनं पंतप्रधान होणार आहेत, शासनाने घेतलेले निर्णय, महाराष्ट्र शासनाने घेतलेले निर्णय हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहेत. महिलांसाठी घेतलेले निर्णय हे महिला भगिनींना ज्ञात आहेत. आणि म्हणून केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल, जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न राज्यामध्ये एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली करतायत. आणि म्हणून जास्त वेळ मी आपल्याला घेणार नाही. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून 7 तारखेपर्यंत वारंवार मी या जिल्ह्यामध्ये येणार आहे, त्यावेळी मी नक्की आपल्याशी संवाद साधेन. पण तटकरे साहेबांच्या आणि सगळ्या नेते मंडळींच्या साक्षीने आपल्याला शब्द देतो, पालकमंत्री म्हणून जे जे काय या जिल्ह्यासाठी करावं लागेल ती करण्याची ग्वाही पुन्हा एकदा हजारोंच्या संख्येनं जमलेल्या रायगडवासियांच्या समोर मी देतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा रायगड जिल्हा आहे. आणि म्हणून रामराज्य जर आणायचं असेल आणि सुराज्य जर आणायचं असेल तर पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणं ही काळाची गरज आहे. आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी सुनील तटकरे साहेबांना घड्याळासमोरचं बटन दाबून आपण फार मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं एवढीच विनंती.
वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये 5 वर्ष त्यांना काम करायला मिळालं. नशीबवान आहेत की नरेंद्र मोदी साहेबांसारख्या कर्तबगार पंतप्रधानांच्या सोबत 5 वर्ष केंद्रामध्ये काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. एखादं काम दाखवा. महेंद्र दळवी बोलतात, एखादं काम, भरत शेठ बोलतात, एखादं काम अनंत गीतेचं दाखवा, कंदील लावून दाखवा आणि बक्षीस घेऊन जा. ही म्हणण्याची पाळी का आपल्यावरती? मला सर्वाधिक दुःख झालं ज्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी सर्व माझ्या नेत्यांनी केला, माझ्या सर्व सहकारी नेत्यांनी केला. करोनासारखा कालखंड, त्याच वेळेला निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते चक्रीवादळ आणि महाडमध्ये आलेला प्रचंड महापूर. भरत शेठ, तुम्ही पहिल्या दिवसापासून तिथे होताच. निसर्ग चक्रीवादळामध्ये आपण सगळेजण काम करत होतो. अगदी महेंद्र दळवीपासून आपण सर्वजण त्या कालावधीमध्ये काम करत होतो. कोरोनामध्ये सुद्धा आपण काम करत होतो. माझ्या तिन्ही मंत्री महोदयांना मला सांगायचं आहे की पत्रकार मित्रांनी गीतेला प्रश्न विचारला, या संकटाच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठं होता? वाईट वाटलं, खेदही वाटला, वेदना झाल्या. या प्रश्नाचं उत्तर गांभीर्य आणून द्यायच्या ऐवजी ते हसत होते. नैसर्गिक आपत्तीला हसणारा लोकप्रतिनिधी असू शकतो, माझ्या राजकीय जीवनामध्ये मला पहिल्यांदा त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि मला हेही आश्चर्य वाटलं की भाई जयंत पाटील पाठीमागे उभे होते, ते पण हसत होते. आणि कशाला पुरोगामी विचार स्वतःला म्हणता? या राज्यात आणि या परिसरामध्ये ज्यावेळेला नैसर्गिक संकट येतं त्यावेळेला त्यांच्यासाठी धावून जाणारा लोकप्रतिनिधी आवश्यक असतो. ते करायच्या ऐवजी तुम्ही लोकांची क्रूर चेष्टा त्या ठिकाणी करतात. मला विश्वास आहे की हा जनसमुदाय या ठिकाणी आलेला. मी माझ्या नम्रतापूर्वक विनंती या ठिकाणी करतोय. माझ्याबद्दलची टीका टिप्पणी अनेक वेळा त्या ठिकाणी केली गेली. मला नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या ज्या वेळेला ज्या आघाडीमध्ये आम्ही लढलो त्या त्या वेळेला आघाडीचा धर्म माझ्याकडनं त्या ठिकाणी पाळला गेला. आजही मी आपल्याला सांगू इच्छितो आहे सर्व नेत्यांच्या साक्षीने की मी आज केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती त्या ठिकाणी निवडणूक लढतोय, पण मी महायुतीचा उमेदवार आहे आणि पुढचे 5 वर्ष महायुतीचा खासदार म्हणूनच त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि मला विश्वास आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा ज्या वेळेला देशामध्ये सत्ता त्या ठिकाणी येईल, त्यावेळेला या केंद्र सरकारच्या विविध योजना ज्या गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये येण्यासाठी वाट पाहत होत्या, ते आणण्यासाठी आज सुनील तटकरे आपल्याजवळ वचनबद्ध आहे. असा शब्द आज या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. माझे सर्व नेते मंडळी, सर्व आमदार आणि सर्व जिल्ह्याचे प्रमुख राजकीय पक्षाचे पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आले. मी आपल्याला नम्रतापूर्वक आवाहन करू इच्छितो आहे. काही वेळेला समाज, धर्म याच्या नावाने गल्लत केली जाते. मी एका छोट्याशा समाजामध्ये जन्माला आलो.
माझे तिन्ही नेते मंडळी मंत्रिमंडळातील ज्येष्ठ या ठिकाणी आहे. माझ्या राजकीय जीवनाला 23 मेला 40 वर्ष पूर्ण होत. 23 मे 1984 साली, 24 मे 2024, या माझ्या 40 वर्षाचा प्रवास एका सिद्धांतावरती झाला. सर्वसामान्य माणसाच्या हिताची जपणूक करण्यासाठी ज्या ज्या वेळेला आपल्याला सत्तेचं साधन मिळेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तेच अभिप्रेत होतं. लोकांनी लोकांच्यासाठी निवडून दिलेलं लोकप्रतिनिधी पायावर जमिनीवरती पाय ठेवत लोकांची अखंडपणाने सेवा करणं, याच विचारधारावरती गेली 40 वर्ष काम त्या ठिकाणी करत आलो. आणि म्हणूनच जे कधी घडू शकत नाही असं अनेकाला राजकीय दृष्ट्या वाटतं, ते आज व्यासपीठावरती घडलेलं आपल्याला पाहायला मिळू शकत आहे. या सर्व मोठ्या मानाच्या सर्व नेत्यांचं मी अतिशय मनापासून आभार मानतो. सर्व पक्षाचे, तिन्ही पक्षाचे नेते, राष्ट्रवादीचे आहेतच, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI, मनसे आणि इतर आमचे सर्व घटक पक्ष जे आज व्यासपीठावरती ज्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याच्यामुळे मला
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.